Hello and welcome back to our YouTube channel. तर आज आहे मम्मीचा बर्थडे आणि जसं तुम्ही बघताय मी मम्मीच्या घरी आलेली आहे. सो कालच रात्री मी मम्मीला येऊन सरप्राईज दिलं आहे आणि याच्यानंतरच्या क्लिप्समध्ये तुम्हाला ते बघायला भेटेल. सो मम्मीला रात्रीच मी बर्थडे सेलिब्रेशनसाठी केक वगैरे कट करून झाला आणि मम्मीला मी न सांगता आलेली. मम्मीचा मला फोन आला, मम्मी तुला वाटलं मी येईल?
नाही.
<laughs> मम्मी बिचारी, मम्मी मला फोन करून बोलते तू येणार आहेस का बर्थडेला? मी म्हटलं नाही, मी नाही येणार आहे. बोलते ठीक आहे चालेल, मग उद्या ये. ॲक्च्युली माझं वर्किंग होतं, त्यामुळे माझं असं होतं की कसं काय येऊ, बट लकीली फ्रायडे आला होता आणि वर्क फ्रॉम होम होतं, त्याच्यामुळे मला यायला भेटलं आणि मी कालच रात्री आली आणि मम्मी खुश झाली त्याच्यामुळे. <laughs> आणि मम्मीच्या आपले जे आई असते त्यांच्या खूप छोट्या छोट्याशा गोष्टी असतात, त्यांच्या इच्छा खूप छोट्या छोट्या असतात. सो मी मम्मीला सांगितलं की आपण तुझ्यासाठी काहीतरी घेऊया, पण मम्मीची इच्छा आहे की तिला फक्त डोसा खायला जायचं आहे म्हणजे <laughs> तर मी आता मम्मीला डोसा खायला नेणार आहे. त्याच्यानंतर आम्ही शॉपिंग करायला जाणार आहे. अँड मम्मीचं असं होतं की मी इथे आल्यानंतर मी दिवसभर कामच करते, वर्क फ्रॉम होम होतं, पूर्ण दिवस कामामध्येच गेला आहे. आणि आता आम्ही संध्याकाळी बाहेर निघालो आहे. तोपर्यंत तुम्ही बाकीच्या क्लिप्स बघा, ते आमचं मिडनाईट सेलिब्रेशन कसं झालेलं ते. सो 12 वाजायला आता अर्धा तास बाकी आहे आणि मम्मीचा बर्थडे आहे, जसं तुम्हाला आतापर्यंत तर समजलंच असेल. आणि आम्ही चाललो आहे मम्मीचं मिडनाईट बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी. सो त्यासाठी मी केक घ्यायला आली आहे. आणि मी आजकाल आमच्याकडे एक आवडीचा केक झाला आहे, जे की आहे बेकर स्ट्रीटमधून, जो की खारघरमध्ये आहे. आणि त्यांच्याकडे एक फ्लेवर आहे हेझलनट आल्मंड म्हणून, आणि तो खूप यमी असतो. सो तोच घेऊन जाणार आहे आज आम्ही. So let's go.
कुठे चाललोय प्राची?
मम्मीकडे.
मम्मीकडे जायचं असलं की एकदम खुश.
माहेरी जायला भेटतं ना.
आणि त्यात मम्मीचा बोलते आणि मम्मीला माहिती नाहीये की आपण चाललोय. मम्मीला एकदमच सरप्राईज, कोणीच नाही सांगितलेलं आहे. सो पृथा पण येणार आहे, दादा पण असेलच. Let's go. मम्मीची रिॲक्शन काय येते.
लवकर लवकर चालव, 20च मिनिटं राहिले.
इथून जायचं.
हो, 11:38. लवकर लवकर.
अशी झूप झूप करून येते तुला.
हे बघा, हे लहान मुलं.
अरे भारी.
बस बस, गाडीवर बस.
पृथा बसू शकते.
पृथा बसून बघ.
होणार नाही.
पृथा मावून जाईल आरामात. अगं बस तरी.
बसून तर बघ, बघू तरी तू बसते का त्याच्यामध्ये. बसते. गाणं लाव.
मागे जाते मागे.
बस पृथा बस.
विश माग काहीतरी आणि काप. पहिले फूक.
विश मागून.
पहिले विश मागायची, नंतर फुकायची.
मग तेच बोलले ना, विश मागून फूक.
हा, विश मागून फुकायचं ना.
2, 3, स्टार्ट.
हा.
Happy birthday to you, happy birthday
to you, happy birthday dear mummy, happy birthday to you. विस्कीला पण द्या.
Happy birthday mamma.
हे बघा, स्वतःच टेस्टिंग करतोय आधी.
बघ याचं, बघ किती हे चाललंय.
छान आहे केक.
काय पाहिजे विस्की?
एवढं नको अगं.
मस्त आहे केक. छान आहे ना? त्यांनी फ्रेश बनवला. सूरजने फ्रेश फ्रेश बनवून आणलाय त्याच्याकडनं.
मस्त आहे केक.
आईला पण दे. विस्की, विस्कीला केक द्या.
बंद करणार, रुक जाओ.
नाही, झोपले नाही खाणार.
दे केक फार मस्त आहे.
का मिडी शांत.
ए चल.
विस्कीला के.
घेतो नंतर खातोय. बघ बघ पूर्ण कसा खेचून घेतला.
अगं त्याला आवडतो.
काय तू सांग, स्टोरी सांग.
आम्ही सिंगापूरला गेलेलो ना, तर तिथे ना एक लहान बाळ होतं, त्याच्याशी मी खेळत होती, लाईनीमध्ये उभं होतं झूम मध्ये तेव्हा. तर सूरजने आधी खेळता खेळता तिला विचारलं की ह्याचं नाव काय आहे? लहान होतं एकदम, छोटंसं बाळ होतं, एकदम क्यूट होतं. तर तिने काय उत्तर दिलं सांग सूरज?
हा हा हा.
काय नाव का?
सूरजला वाटलं ती हसतीये, मग त्यांनी असं परत विचारलं नाव काय?
मी परत विचारलं म्हणजे उ हा हा. त्या मुलाचं नाव होतं उ हा हा.
हो का?
आणि त्याला म्हणते हॅलो उहा, हॅलो उहा. म्हणजे बोलायचं तरी कसं?
ते चायनीज होते, तिकडलं नाव असं हु हा हा.
सूरज म्हणतो मुलीचं नाव ठेवलं असेल ही, अजून एका मुलाचं म्हणते हु. काय खाणार मम्मी?
डोसा.
कुठला डोसा खायचा तुला? बघ,
कोणता ते सांग ना.
मोठावाला खायचा?
हा, मोठा असतो तो.
हा. संपवशील का एवढा?
हे येतं का सर्व?
संपवशील का एवढा?
दोघी आपण.
प्लेट देऊ? थोडास हे करून घ्यायला लागेल, तोडून घ्यायला लागेल, म्हणजे होल्ड करून. डोसा खाऊन झाल्यानंतर आम्ही आलो आता मॉलमध्ये शॉपिंग करायला. मम्मीचा बर्थडे म्हणून मम्मी काय घेणार आहे?
बघू काय आवडेल ते.
<laughs> मम्मीला काहीतरी आता शॉपर्स स्टॉप मधून शॉपिंग करून देणार आहे. आणि मम्मीचं असं आहे की मम्मी बोलते मला काही गिफ्ट देऊ नको, माझ्यासोबत फक्त टाइम स्पेंड कर, <laughs> मम्मीसोबत फिर, मम्मीसोबत डे आउट करायचा. ॲक्च्युली मला डे आउट प्लॅन करायचा होता मम्मीसोबत, की असं कुठेतरी बाहेर घेऊन जायचं होतं, पण सध्या वेळच नाहीये. सो तरी विचार केला की आता ऑफिस नंतर थोडंफार तरी फिरूया, म्हणून आम्ही आता मॉलमध्ये आलोय. आणि let's see आता आपण काय घेऊया ते. चल कुर्ता बिर्ता बघू.
बघ ना ओपन करून. चांगलं वाटतंय.
हा सिम्पल एक बघू. नको.
काय घेतलं मम्मी? <laughs> आता पुढे जाऊया.
नाही.
चल. मम्मीची मस्तपैकी शॉपिंग झाली आहे. मम्मी एकदम खुश. <laughs> बर्थडेच्या दिवशी मस्त शॉपिंग झाली मम्मीची आज. तर जाऊया घरी.
गप्पा बस.
काय बोलते मम्मी?
काय नाही.
<laughs> रडते का काय आता? हा?
कशाला रडू?
<laughs> काय बोलते बोल ना. बोल. <laughs> तर जसं तुम्ही बघितलं मम्मीची शॉपिंग झाली आहे and mummy is very happy. <laughs> खुश ना मम्मी? <laughs> मम्मी खुश झाली. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खूप आनंद भेटतो मम्मीला आणि आपल्या सगळ्याच आयांना भेटत असतो. आणि लग्न झाल्यानंतर आपल्याला जास्त वेळ हा देता येत नाही आई वडिलांकडे. जर मुली स्पेशली मुलींचंच असतं की मुली आपल्या आई वडिलांना जास्त वेळ देऊ शकत नाही. मी तर एवढ्या जवळच राहते तरीसुद्धा मला यायला जास्त भेटत नाही आणि आली तरी उभ्या उभ्या जाते, राहायला तर क्वचितच. असं अजून लग्न झाल्यापासून मला आठवत नाही मी 4-5 दिवस राहिली आहे ना मम्मी.
कंटिन्यू राहिली मग काय.
एकदा पण नाही झालं असं की मी 4-5 दिवस राहिले. मी जास्तीत जास्त 2 दिवस राहिली आहे, त्याच्यानंतर मी लगेच घरी <laughs> जाते. पण मी मेक शुअर करते की जेव्हा पण मला टाइम भेटेल तेव्हा मी मम्मीला येऊन भेटू. आणि मम्मी तेवढ्याच छोट्या छोट्या गोष्टींमध्ये खुश होते. जसं मम्मीचं आज पण होतं की मी मम्मीला बोलले मी तुला काहीतरी चांगलं घेऊन देते, पण मम्मी बोलली नाही, तू माझ्यासोबत टाइम स्पेंड कर आणि मला डोसा खायला घेऊन जा. <laughs> सो त्याच्यातच मम्मी खुश झाली. तर आपल्या आईवडिलांच्या खूप छोट्या छोट्या खुशी असतात, छोट्या छोटे क्षण असतात, ते आपण जपले पाहिजेत. आणि आमच्या मम्मीला हा व्हिडिओ जेव्हा तुमच्यापर्यंत येईल तेव्हा बराच लेट झालेला असेल, कारण की आमची सिंगापूर सिरीज चालू असेल त्यावेळेला. सो स्टील माझ्या मम्मीला खूप सारे विशेस द्या अँड हॅपी बर्थडे करून विश करा. तर आजचा व्लॉग आम्ही इथे संपवतो. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye bye, good night and keep smiling.